आज उरुण ईश्वरपूर येथील गोमटेश नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित ईश्वरपूर या संस्थेमध्ये आज शिक्षण महर्षी डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची 138वी जयंती सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय राहुलदादा महाडिक यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरी करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक महाडिक क्रेडिट सोसायटी चेअरमॅन सतीशदादा महाडिक, माजी नगरसेवक कपिल ओसवाल यांच्या समवेत संस्थेचे chairman Shri Subhash Rajmane, vice chairman सौ सुजाता करांडे, संचालक उदय देसाई, महावीर साधू, शीतल राजमाने, संजय कबुरे, बाहुबली वाकळे, आनंदा करांडे, प्रकाश कपाळे, अरविंद कबुरे, मयूर ढबू, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष मोहन पाटील, महेश पाटील, सुनील हवलदार, धर्मवीर पाटील, कर्मचारी वर्ग यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.